पेंच व्याघ्र प्रकल्पाचा सुद्धा एक इतिहास आहे, तो आपण बघूया. पेंच हे एकोणीसशे पासष्ट मध्ये अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले, परंतु एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा प्राप्त झाला आणि त्यानंतरून पेंच नावाचा व्याघ्र प्रकल्प एकोणीसशे नव्याण्णव मध्ये घोषित करण्यात आला. हा प्रकल्प मध्य प्रदेशाच्या दक्षिणेकडील भागात आहे, मध्य प्रदेशमधील सिवनी आणि छिंदवाडा जिल्ह्यांमध्ये, आणि ज्याची सीमा महाराष्ट्राला सुद्धा लागून आहे. महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर जिल्ह्यातील रामटेक, पारशिवनी आणि सावनेर तालुक्यात आहे हा व्याघ्र प्रकल्प. या पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये इंदिरा प्रियदर्शनी पेंच राष्ट्रीय उद्यान, पेंच मोगली अभयारण्य आणि बफर जंगलांचा समावेश आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पेंच व्याघ्र प्रकल्प हे प्रसिद्ध लेखक रुडयार्ड किपलिंग यांच्या दी जंगल बुक या उत्कृष्ट कादंबरीशी संबंधित असल्यामुळे प्रसिद्ध आहे. या प्रकल्पाचा काही भाग सागवान जंगलाखाली तर काही भागात बांबूची झाडे आपल्याला दिसून येते. कोणती नदी या प्रकल्पातून वाहत असे? पेंच नदी. पेंच नदीवरून या प्रकल्पाला हे पेंच नाव पडले आहे. असेच ॲनिमेटेड व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.